नमस्कार. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत, ऐश्वर्या आणि सारंगचं लग्न संपन्न झालेलं असतं. ते घरी जायला निघतात, पण इकडे जानकीला काळजी वाटत आहे ती ह्या निखाऱ्याला घरी नेण्याची. घरी गेल्यानंतर काय होईल याचीही तिला भीती वाटत असते. घरी सगळेजण पोचतात. मग जानकी छानसं स्वागत करायला माप ओलांडायला घेऊन येते आणि आईंना सांगते, आई तुम्ही त्या दोघांचं औक्षण करून घ्या. तेव्हा ती सांगते, तू आजपासून माझ्या जागेवर आहे, आता तू थोरली झाली आहे, इथून पुढे सगळ्या जबाबदाऱ्या तूच पेलायच्या, तूच त्यांचं स्वागत कर आणि मी तुझा जसा संसार सांभाळला तसाच तू आणि ऋषिकेश सारंग आणि ऐश्वर्याचा संसार सांभाळा. इथून पुढे तुम्ही ह्या घराचे करते आहात, तू इथून पुढे घराचे सगळे निर्णय घ्यायचे. आणि मग ते दोघांना जानकी ओवाळते, त्यांचं स्वागत करू लागते. ऐश्वर्याची चिडचिड होत असते, लग्न माझं होतं आहे आणि कौतुक सगळेजण हिचं करताय. तितक्यात शर्वरी म्हणते, असं कसं माप ओलांडून देईल, तुम्हाला अगोदर नाव घ्यावं लागेल. सगळेजण म्हणतात, अरे अच्छा विसरलोच. मग तिला नाव घेता येत नसतं. जानकी तिच्या कानात जे नाव सांगते ते ती घेते आणि नानासाहेब म्हणतात, खरंच जानकी तू किती हुशार आहेस, किती छान नाव घ्यायला दिलंस तू ऐश्वर्याला. तिथेही तिची चिडचिड होत असते. गृहप्रवेश माझा आणि कौतुक तिचं होते आणि इतकी जोरात माफ ओलांडते की ते फुटबॉलसारखं उडवूनच देते. हे पाहून सुमित्राला तर धक्काच बसतो. आजी म्हणते, तू काय फुटबॉल खेळायला आलीस का इथे? तेव्हा ती म्हणते, सॉरी, मला सवय नाही अशा नाजूक साजूक वागण्याची, माझी चूक झाली. मग जानकी म्हणते, आता मी तुझं छान जंगी स्वागत करणार आहे. तिला कुंकवाच्या पाण्यात पाय बुडवून ते ठसे त्या कपड्यावर उमटवायला सांगते. घरात ऐश्वर्याच्या पावलांनी असं म्हणता क्षणी तिचा पाय घरात पडतो आणि लाईट जाते. सगळ्यांची तारांबळ होऊन जाते, लाईट का गेली का गेली. तोपर्यंत हिने ते पाय त्याला बरबटवून टाकलेले असतात. आणि मग लाईट आल्यानंतर जानकी म्हणते, अशा बरबटलेल्या पायांनी तुला माझं घर मी कसं उद्ध्वस्त करून देईन, तू ह्या घरात माझ्यासोबत चल, ऐश्वर्या आणि लक्ष्मीच्या पावलांनी चल, ह्या घरात भरभराटी होऊ दे. मग दोघीजणी हातात हात घेऊन पुढे चालत असतात. सुमित्रा तिला सांगते, ऐश्वर्या इथून पुढे तू तुझ्या जाऊबाईचा हात धरून चल, तुझा संसार सुखाचा होईल. इकडे सयाजीराव खूप चिडलेले असतात. जो माणूस पहाऱ्याला उभा होता त्याला दमदाटी करून विचारत असतात, कुठे गेला होतास तू, कोणी सोडवलं त्याला सांग. तो म्हणतो, मी फक्त एक क्षणासाठी गेलो होतो, याचा अर्थ घरातल्याच कुठल्या तरी व्यक्तीने दगा केलेला आहे. साहेब मी सांगतो, मला काहीच माहीत नाही, मी फक्त 2 मिनिटासाठी गेलेलो होतो. इकडे कावेरीला खूप भीती वाटत असते, जर यांना कळलं की मी ते काम केलेलं आहे तर माझं काही खरं नाही. सगळेजण पूजेसाठी बसलेले असतात. इकडे सयाजीराव चिडलेले असतात, लवकर घरी जायचं आहे, गाडीत बसा, इथे काय ऐकताय तुम्ही.
सगळ्यांची इकडे गडबड चालू असते पूजेची आणि ब्राह्मण सांगत असतात की आता नवऱ्या मुलीचं नाव बदलायचं आहे, काय ठेवणार? सारंग लगेच ऋषिकेश दादाला घेऊन बाहेर जातो. दादा, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. मला स नावाचं मॅचिंग नाव खूप छान आठवलं आहे, मी ते ठेवू का? इकडे सुमित्राला कुजबूज लागलेली असते की हे दोघंजण नक्की काय करताय, जागं पाहू नये जानकी असं म्हणत त्या दोघांच्या मागे जानकीला पाठवते. तेव्हा ऋषिकेश समजवत असतो, नाव ही प्रत्येकाची ओळख असते, ते बदलवू नको प्लीज. इकडे आजी नवीन नातसुनेला चॉकलेट द्यायला जातात. लगेच ओवी उठते, आजीने दिलेली चॉकलेट खाऊ नको, खूप दिवसाचं असतं, एक्सपायर झालेलं असेल कितीतरी वर्षांचं, प्लीज आंटी खाऊ नको. तेव्हा आजी तिच्या कानात कुजबुजते, खान तशी माती, तिच्याकडे लक्ष देऊ नको, घे तुझ्यासाठी आणलं आहे मी. ऐश्वर्याला खूप भारी वाटतं की आजी आपल्या कामात येईल. तिच्याकडनं ती चॉकलेट लगेच घेते. आजीशी मैत्री वाढवायला हवं असंही ती मनातली मनात ठरवते. इकडे नवरा मुलगा ऐश्वर्याचं नवीन नाव ठेवण्यासाठी खूप उत्सुक असतो. ताटामध्ये सगळेजण वाकून बघत असतात, काय नाव ठेवताय काय नाही नाव ठेवताय. मग तो तिच्या उजव्या कानात नाव सांगायला ब्राह्मण सांगतो. मग तो तिला म्हणतो तुमचा उजवा कान द्या. त्या कानात तो नाव सांगतो. सगळेजण म्हणतात काय नाव ठेवलं? मग तो सांगतो तिचं नाव मी ठेवलं आहे ऐश्वर्या. आजी लगेच रागवते, परंपरेप्रमाणे नाव बदलायला हवं, तू का बदललं नाहीस रे? आता त्यांनी जे उत्तर दिले ते खूपच छान आहे, ते पाहणं खूप आवडेल सगळ्यांना. त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू पुढील भागात. साखर वाटण्यासाठी ऐश्वर्याला सांगतात, सगळ्यांना साखर वाटते. जानकीपर्यंत साखर पोचता क्षणी ती साखर सांडवून टाकते. तिचा तो दोष, द्वेष, राग सगळं काही जानकीच्या लक्षात येते. ती तिच्या ऋषिकेशला सांगते, ही आपलं घरही असंच उद्ध्वस्त करणार तर नाही ना?